एका हिरव्यागार जंगलाच्या काठावर एक उंट आणि एक कोल्हा राहत होते. दोघे दिसायला एकदम वेगळे. एक मोठा हळू उंट आणि दुसरा लहान पण चालाख कोल्हा. तरीही ते मित्र झाले होते.
अरे उमत्या, तू किती मोठा आहेस! तुला पाहून तर सगळेच घाबरतात.
<laughs> मोठं शरीर आहे, पण मी फार शांत आहे रे. कुणाला त्रास द्यायला मला आवडत नाही.
कोल्हा हुशार होता, पण थोडासा स्वार्थीही. त्याला कायम कुणाच्या ना कुणाच्या आधारे फायदा करून घ्यायची सवय होती.
मित्रा, मला माहीत आहे एक ठिकाण जिथे भरपूर गोडगोड भाजीपाला आणि रसाळ पिकं आहेत. जर आपण तिथे गेलो तर पोटभर खायला मिळेल.
पण ते शेत आहे ना, चोरीनं खाणं बरोबर नाही.
अरे, एकदाच का होईना, पोटभर खाऊ आणि काळजी करू नकोस, मी सांभाळेन.
उंट मनातून तयार नव्हता, पण कोल्ह्याच्या गोड बोलण्याला फसू लागला. दोघेही शेताकडे निघाले, पण मध्येच एक मोठी नदी आली. कोल्हा पोहू शकत नव्हता, म्हणून तो म्हणाला.
उमत्या मित्रा, मला पाठीवर घेऊन ने. मी बुडून जाईन.
ठीक आहे, पण घट्ट धरून बस.
शेतात पोहोचल्यानंतर उंट आनंदाने हिरवं गवत खाऊ लागला, पण कोल्ह्याने लोभ दाखवला. तो शेतकऱ्याच्या भाज्या, फळं, मक्याचे कणस खात राहिला.
वाह, किती चविष्ट आहे! उंट्या, तू हे का खात नाहीस?
मला गवत पुरेसं आहे.
थोड्या वेळात शेतकऱ्याला आवाज आला. तो धावत आला आणि पाहतो तर काय, शेत उद्ध्वस्त झालं होतं. रागाने त्याने काठी घेऊन उंटाला मारायला सुरुवात केली.
अरे रे, मला का मारतोयस?
कोल्हा मात्र चपळाईने पळून झुडपात लपला. बिचारा उंट सगळा त्रास सहन करत राहिला. मार खाल्ल्यानंतर उंट थकलेला होता, पण आता नदी पार करायची होती. कोल्हा पुन्हा उंटाच्या पाठीवर बसला.
मित्रा, आज खूप मजा आली. पुन्हा कधीतरी जाऊया.
तुझ्यामुळे मला मार खावा लागला. आता तुला एक धडा शिकवायलाच हवा. मित्रा, मला खाल्ल्यावर गाणं म्हणायची सवय आहे.
गाणं? आत्ता? अरे थांब, मी पाण्यात पडेन.
उंट मोठ्या आवाजात गाऊ लागला. पाणी हलायला लागलं आणि कोल्हा बुडबुडत खाली पडला.
वाचवा! वाचवा!
कोल्हा कसाबसा पाण्यातून बाहेर आला. त्याचं अंग थरथरत होतं. त्याला आता समजलं, स्वार्थीपणामुळे फक्त दुसऱ्याचं नव्हे तर स्वतःचंही नुकसान होतं. अशाच मजेदार गोष्टी पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा.